नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर विधानसभा निवडणूक दरम्यान महायुतीचे अधिकृत उमेदवार चैनसुख संचेती यांनी दिनांक 15 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन मलकापूर मतदारसंघातील भाजपाचा वचननामा प्रगतीच्या संकल्पाचे विमोचन केले. यामध्ये मातृतीर्थ जिजाऊ यांचे माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर येथे राजमाता जिजाऊंचा व छत्रपती संभाजीराजे यांचा भव्य पुतळा उभारणार, शिक्षण हब उभारणार, तसेच हजारो महिलांना लखपती दीदी बनवणार, याचप्रमाणे हजारो संकल्पना या वचननामात मांडल्या आहेत.
महाराष्ट्र विधानसभा 2024ला सामोरे जात असताना मलकापूर विधानसभा क्षेत्राचा एक विकासाचा आराखडा वचननामा या ठिकाणी आज आपण प्रसिद्ध करीत आहोत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण नेमकी काय कामं करणार आहोत, ज्यामध्ये महिला, युवक, शेतकरी आणि गरीब यांच्या उत्थानासाठी आणि विकासासाठी नेमकी काय योजना आपण अंमलात आणणार आहोत याच्याबद्दल विस्तारपूर्वक माहिती असलेला आपला हा वचननामा या ठिकाणी आता प्रसिद्ध करीत आहोत. शेतकऱ्यांसाठी एक सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली, आत्मनिर्भर भारत, विकसित राष्ट्र निर्माण करण्याचा स्वप्न आदरणीय मोदीजींनी पाहिलेलं आहे आणि शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून आपण काही योजना या ठिकाणी आपल्या मलकापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आपण करण्याचा निर्धार केला आहे. आपल्या विदर्भामध्ये सिंचनाचा अनुशेष हा मोठ्या प्रमाणात आहे, तो दूर करण्यासाठी राज्य शासनाने नळगंगा हा नदी जोड प्रकल्प थेट बुलढाणा जिल्ह्याच्या समृद्धीसाठी अति आवश्यक असलेला प्रकल्प हा राज्य शासनाने जाहीर केला आहे. 88,000 कोटी रुपयाला मंजुरात देऊन या प्रकल्पाला कार्यान्वित करण्याचा निर्णय शासनाने घेतला. यामध्ये लाखो हेक्टर जमीन ही आपल्या बुलढाणा जिल्ह्याची नव्हे तर मलकापूर मतदारसंघाची ओलिताखाली येणार आहे आणि यामुळे शेतकरी हा सुजलाम सुफलाम होईल, समर्थ होईल, आर्थिकदृष्ट्या सबळ होईल असा आपला विश्वास आहे. काही ठिकाणी आपण सिरीज ऑफ बंधारा नळगंगा नदीवरती यापूर्वी केलेले आहेत आणि काही करण्याचा आपला निर्धार आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये बोदवड उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून आपल्या 27 गावांना पाणी पुरवठा शेतकऱ्यांना होणार आहे. विविध प्रकारे शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणं हे कोणत्याही राज्यकर्त्याचं काम असते आणि म्हणून आपल्या वचननाम्यामध्ये आपण कृषी विकास योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पादक सहकारी संस्थांमार्फत नवीन प्रकल्प आणून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचा आराखडा तयार करणार. इंटिग्रेटेड कृषी व्यवसाय पार्क उभारून त्या अंतर्गत कोल्ड स्टोरेज आणि फूड प्रोसेसिंग केंद्राचे निर्माण करणार. त्याने मका आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. तर महिला सक्षमीकरणाच्या योजना, आताच आपल्या महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना, ज्याचा लाभ सर्व महिलांना आज मिळत आहे की प्रत्येक आमची भगिनी या योजनेचा लाभ त्याच्यापर्यंत पोहोचत आहे. 1500 रुपये दरमहा, 18,000 रुपये दरवर्षाला आणि 90,000 रुपये त्यांना 5 वर्षामध्ये देण्याचा संकल्प राज्य शासनाने केलेला आहे. त्या योजनेमुळे निश्चितच त्यांच्या छोट्या मोठ्या गरजा आणि तर दूर होतीलच, पण एखादा छोटा मोठा उद्योगसुद्धा त्या महिला करतील अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. नंतर लखपती दीदी योजना की आपल्या मतदारसंघामध्ये महिलांना लखपती दीदी बनवणार, महिलां बचत गटासाठी e-commerce facilitation and training सेंटरची उभारणी करणार, महिला सुरक्षतेसाठी दामिनी पथक आणि पोलीस स्टेशनमध्ये महिला हेल्प डेस्क याची उभारणी करणार आणि फक्त मुलींसाठी एक वेगळी अभ्यासिका हे निर्माण करण्याचं कामसुद्धा आपण करणार. त्याचबरोबर आपल्या सर्वांना कल्पना आहे की माझ्या विकासाचा केंद्रबिंदू जो आहे तो आहे युवक, महिला, गरीब आणि शेतकरी याच्या विविध योजना करण्याचा संकल्प आपण या वचननाम्यामध्ये देत आहोत. त्याची प्रत आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करीत आहे. तर हा वचननामा ज्यामध्ये निश्चितच आपल्या या मलकापूर नांदुरा विधानसभा क्षेत्राचा विकास हा होईल, यामुळे ज्याच्यामध्ये आपल्या महिलांचा सन्मान जिथे वाढेल, मा जिजाऊंचं भव्य स्मारक आणि युवकांचं प्रेरणास्थान असलेलं धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारण्याचा आपला संकल्प आहे. ते येत्या 5 वर्षामध्ये आपण पूर्ण करणार. यामुळे निश्चितच, कारण हे मातृतीर्थ जिल्हा आहे, मा जिजाऊ साहेबांचं स्मारक हे या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी असेल आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे युवकांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी हा प्रेरणादायी असेल. ठळक जी विकासाची कामं केली आहेत 100, त्याच्या पुस्तिकेचं विमोचन या ठिकाणी होत आहे आणि दुसरा आपला वचननामा जो येत्या 5 वर्षामध्ये आपण काम करणार आहोत त्याचं विमोचन या ठिकाणी आज करीत आहोत.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.